जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगातून वारकरी संप्रदायाचा जो अनुभव आहे त्याचा गाभा समजून घेणार आहोत.
हो.
आपल्याकडे हा एकच अभंग आहे आज, पण तो इतका म्हणजे इतका छान आहे की भक्ती, एकोपा आणि तो सामुदायिक आनंद याचं एक जिवंत चित्र उभं करतो तो.
अगदी.
पंढरपूरच्या त्या वाळवंटीत जमलेल्या वारकऱ्यांच्या त्या सोहळ्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हेच आज आपण बघूया जरा. आज सुरुवात होते ती थेट त्या काय म्हणतात त्याला पवित्र वाळवंट्यातील दृश्यानं. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पायी रे. म्हणजे बघा, वाळवंटात उत्साहाचा खेळ मांडलाय, सगळे वैष्णव भक्त एकत्र नाचतायत. पण नुसता नाच नाहीये हा, तर त्यात एक महत्वाचा बदल दिसतोय. क्रोध आणि अभिमान हे सगळे गळून पडले आहेत.
बरोबर.
आणि सर्वजण एकमेकांच्या पाया पडतायत. ही विनम्रता ही इतकी महत्वाची का वाटते इथे?
खूप खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. कारण तुकाराम महाराज इथे भक्तीचा जो पहिला परिणाम असतो ना, त्यावर बोट ठेवतायत. तो म्हणजे काय तर अहंकाराचं आणि क्रोधाचं विसर्जन.
अच्छा.
त्या सामूहिक भक्तीच्या वातावरणात, त्या एकत्रित ऊर्जेमध्ये वैयक्तिक अहंकार, राग हे टिकूच शकत नाही. आणि एकेका लागीतील पायी हे जे म्हटलंय ते केवळ असं शारीरिक नमन नाहीये, ती एक आंतरिक निरहंकारी वृत्ती आहे. एकमेकांबद्दलचा नितांत आदर आहे तो. जणू काही भक्तीचा पहिला स्पर्शच माणसाला त्याच्या अहंकाराच्या कवचातून बाहेर काढतो, असं मला वाटतं.
म्हणजे आतला अहंकार आणि राग शांत झाल्यावर तो बाहेरचा सोहळा अजून खुलतो, हे पुढच्या कडव्यात दिसतंय का? गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहाळा रे. इथे गोपीचंदन आहे, तुळशी माळा आहेत, टाळ मृदुंग, फुलांचा वर्षाव या सगळ्या बाह्य गोष्टींचा उल्लेख आहे. या म्हणजे फक्त सजावटीच्या गोष्टी आहेत की यांचा काही खोल अर्थ आहे? काय वाटतं?
नाही नाही, या केवळ सजावटीच्या गोष्टी नाहीत. ही भक्तीची प्रतीकं आहेत आणि अभिव्यक्तीची साधनं पण आहेत. गोपीचंदन, तुळशी माळा ही तर वैष्णव भक्तीची ओळखच आहे. म्हणजे ती एक प्रकारची समर्पण भावना दाखवते.
हो.
पण टाळ मृदुंगाचा नाद आणि तो फुलांचा वर्षाव हे त्या वातावरणाला अजून चैतन्यमय करतात. हे आपल्या इंद्रियांना आवाहन करतात. कानांना संगीत, डोळ्यांना ते दृश्य, कदाचित फुलांचा सुगंधही असेल तिथे. यातून तो अनुपम्य सुख सोहळा जो आहे ना, तो केवळ मानसिक आनंद नाही राहत, तो एक शारीरिक अनुभवात्मक सोहळा बनतो. म्हणजे बाह्य आणि आंतरिक आनंदाचा मिलाप होतो इथे.
बरोबर. तर ही झाली बाह्य चिन्ह. पण तुकाराम महाराज पुढे जाऊन सांगतात की हा परिणाम फक्त बाह्य नाहीये, तो आत खोलवर कसा पोचतो आणि सामाजिक भिंती कशा तोडतो हे पुढच्या कडव्यात येतंय. वर्ण अभिमान विसरली याती, एका एका लोटांगणी जाती, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाझर सुटती रे. म्हणजे जातपात वर्णाचा अभिमान विसरून एकमेकांना लोटांगण घालणं ही त्या काळात किती मोठी गोष्ट असेल.
प्रचंड मोठी गोष्ट.
आणि चित्ते झाले धिवळी ते पाषाणांना पाझर सुटती याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, हीच तर वारकरी संप्रदायाची खरी ताकद आहे, सामाजिक समतेचा संदेश. जिथे देवाच्या भक्तीत सगळे समान आहेत, तिथे माणसाने माणसात भेद का करावा, हा प्रश्न आहे.
बरोबर.
वर्ण अभिमान विसरली याती हे केवळ एक आदर्श वाक्य नाहीये, तर पंढरीच्या वाळवंटातला तो प्रत्यक्ष अनुभव आहे, असं महाराज सांगतात. निर्मळ चित्ते झाली नवनीते म्हणजे काय, तर भक्तीने मन अगदी लोण्यासारखी मऊ, शुद्ध आणि ग्रहणशील झाली आहेत. आणि पाषाणांना पाझर सुटती ही कल्पना तर अफाट आहे.
हो ना.
म्हणजे ही भक्ती इतकी तीव्र आहे की बगडालाही पाझर फुटावा. म्हणजे काय, तर कठोरातल्या कठोर माणसाचं हृदयसुद्धा द्रवतं, प्रेमळ होतं. भक्ती ही केवळ वैयक्तिक नाहीये, तर ती सामाजिक आणि भावनिक परिवर्तन घडवणारी एक मोठी शक्ती आहे.
वा, म्हणजे अहंकार गेला, बाह्य सोहळ्यातून आंतरिक आनंद मिळाला, सामाजिक भेद मिटले, मन निर्मळ झाली. या सगळ्याचा कळस कसा साधला जातोय? शेवटचं कडवं सांगतंय, होतो जय जयकार गर्जतंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतराया भवसागर रे. आकाश दुमदुमून टाकणारा जय जयकार आहे आणि मातलेले वैष्णव वीर. इथे वीर शब्द का वापरला असेल, काय वाटतं?
इथे वीर म्हणजे ते तलवार घेऊन लढणारे योद्धे नाहीत बरं का.
अच्छा.
हे भक्तीच्या आनंदात मातलेले, म्हणजे धुंद झालेले, आत्मिक पातळीवरचे वीर आहेत. हे असे वीर आहेत ज्यांनी क्रोध, अहंकार, मोहमाया यांसारख्या आपल्या आतल्या शत्रूंवर विजय मिळवला आहे.
हम्म हम्म.
हा जयजयकार त्या विजयाचा आहे, त्या सामूहिक आनंदाच्या उत्कर्ष बिंदूचा तो घोष आहे. आणि मग येतो तुकाराम महाराजांचा अत्यंत महत्वाचा संदेश. तुका म्हणे सोपी केली पायवाट. ज्ञानमार्ग असेल, योगमार्ग असेल, तप असेल, हे मार्ग कदाचित काहीसे कठीण असू शकतील.
हो.
पण भक्तीचा हा मार्ग जो सगळ्यांसाठी खुला आहे, तो हा भवसागर म्हणजे जन्ममरणाचा फेरा किंवा संसारातली दुःख हे सगळं पार करण्यासाठी त्यांनी सोपा करून ठेवला आहे.
खरंच हा अभंग म्हणजे एका छोट्याशा पण किती सुंदर प्रवासासारखा आहे नाही? व्यक्तीच्या अहंकारापासून सुरू होतो आणि तो सामुदायिक आनंदाकडे, सामाजिक समतेकडे आणि शेवटी मुक्तीच्या सोप्या मार्गाकडे घेऊन जातो.
हो. अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या अभंगात जी एकतेची भावना आहे, निरहंकारी वृत्ती आहे आणि भेदाभेद विसरून एकत्र येण्याची जी तळमळ आहे, ती केवळ शेकडो वर्षांपूर्वीच महत्वाची होती की आजच्या आपल्या विभागलेल्या जगात तिचं महत्त्व अधिकच वाढलं आहे?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. जय हरी माऊली.